सर्वांना जय गजानन, नमस्कार. हे पहा, आपला बुलढाणा शहरामध्ये हा संगम चौक आहे. संगम चौकातून हा जो रस्ता आपल्या सरकारी दवाखान्याकडे जातो, या ठिकाणी या मावशी बसलेल्या आहे. मावशी, कशाची औषधी आहे ही?
हे हाडासाठी आहे.
हा, हे काय काय उपयोग आहे ते ते सांगा एकदा.
हा, याची भाजी करून खायची.
हा.
पुन्हा भजे करून खायचे. त्याचे हो, भजे होतात.
भजे बी होता का या औषधीचे? बरं बरं, याचा
हा, आणि याची पावडर बनवायची.
हा.
आपल्या हाडासाठी ही चांगली आहे.
ये ना.
आरोग्य हा.
हाडं मजबूत राहता काय ना?
हा, हाड मजबूत राहतात.
बरं, याचं नाव काय आहे मावशी?
हा. हाडसण.
आळसण.
हा.
बरं, हे पहा, हे आळसणची आयुर्वेदिक वनस्पती आहे.
हा.
हा, मावशी, याच्या मुळा सोबत आणलेलं याचं काय कारण आहे?
हे मुळं संग आणलं तर कोणी आता असं म्हणते की बुवा आमची बकेटीत लावते आम्ही, तर मावशी हे देता का?
हा हा हा.
मग लागल का हे? तर मग मी म्हणते हो लागते. तर म्हणून मग मी पहिल्यानं कापून आणली.
बरं बरं. हा हा.
आता ही बुड अशी आणते.
म्हणजे तुम्ही गिरायकाचा फायदा बी करू राहिले, म्हणजे हे औषधी घेऊन जा, तुमच्या घरी बी लावा, आहे की नाही?
हा. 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 हा, लावा ना.
बरं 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 बरं.
काय कोणाचं बरं असो आपल्या
आणि हे काय मावशी, गुळवेल आहे का?
ते गुळ येले निंबावरचा, शनिवारी मंगळवारीच आणले.
हा, शनिवारी आणि मंगळवारी काढायचं काय कारण आहे मावशी?
हे याचा काढा करायचा, ताप आली, खोकला आला, सर्दी झाली की काढा पियाचा.
हा हा हा.
त्याच्यात अद्रक टाकायची थोडी, त्याच्यात तुळशीची पानं टाकायची 2-3, आणि हे कडा पियाचा, म्हणजे 2-3 चमचेच पियाचा.
बर. बर.
आपल्याला हे शिजवायचं ना तर 5-6 शेंगालच पाणी ठेवायचं, आणि नंतर मग ते पाणी आटून जाते.
हा. हा.
मग चमचा चमचा द्यायचा लेकराले बाळाले, म्हणजे त्याला चांगलं हे.
बर. नाही नाही, शनिवारी आणि मंगळवारी म्हणता काढलेलं हे, तर शनिवारी आणि मंगळवारी काढायचं काय कारण आहे?
हो, हे त्याला गुण येते, मान आहे त्याचा.
हा, म्हणजे हे दोन महत्त्वाचे दिवस आहे का याच्यासाठी?
हा, आणि ते बी निंबावरचा.
बर बर बर.
हा, आणि ते महत्वाचा दिवस आहे, चांगला दिवस आहे.
हा हा हा.
हा, याच्याकरता का म्हणून की मान गुण आला पाहिजे.
हा
आपण कशावरचा बी गुळगेल आणल्या नाही जमत, किती काय आहे मग गुळगेल, मग त्यात काय मजा आहे.
हा हा हा.
हा,
याच्या व्यतिरिक्त कोणती औषधी मावशी आपल्याकडं?
आता औषधी काही जास्त समजत नाही बा मला याच्या उपर.
बरं, हे किती वर्ष झाली इकू राहिले तुम्ही?
हा, हे 2-4 वर्ष झाली इकून राहिलं.
2-4 वर्ष झाली का?
हा, तर आम्ही ही पुण्याला न्याजो,
बरोबर. हा, पुन्हा मुंबईला बी नेता का तुम्ही?
आणि आता मुंबईला चालली आज.
हा हा हा.
आज पोरं मुंबईला चालली आज.
बरं मावशी, याचा भाव कसा आहे मग?
आता 150 रुपये चालू आहे, पण हा पाव.
150 रुपये पाव का कसं?
तर मग त्याच्यात गिराईक आलं तर 10 रुपये मी कमी करते, एखादा गिराईक पाहून असं करावी लागते कमी.
हा हा. बरं बरं. हा हा. बरं बरं.
हा, आता नेणार जर म्हणलं, पोरं जर म्हणलं मामा मी अर्धा.
बरं. हे पहा, हे आळसणची आयुर्वेदिक वनस्पती आहे. ज्यांना याच्याबद्दल माहिती असेल, तसेच ही आळसणची वनस्पती घ्यायची असेल, मी या मावशीचा नंबर आपल्या याच्यावर टाकून देईन, तुम्ही यांच्याशी संपर्क साधू शकता.
हा.
जय गजानन. मावशी, एकदा तुमचा पुरा पत्ता सांगा.
पिंपळगाव सराई.
पिंपळगाव सराई हे आपल्या जाफराबाद जवळ आहे का ते?
सैलानी पिंपळगाव.
सैलानी पिंपळगाव सराई.
हा.
बरं बरोबर.
हा.
काय नाव आहे मावशी तुमचं?
कांताबाई वाघमारे.
कांताबाई वाघमारे.
हा.
बर.
हा.